गेल्या पाच डिसेंबर रोजी काही विद्यार्थिनी या ठाणे सप्टेंबरचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गे गेल्या मागच्या काही दिवसांपासून त्यांना एक पत्र त्यांच्या बॅगेतमध्ये सापडत होतं त्या पत्रामध्ये एकदम अश्लील मजकूर लिहिलेला होता आणि त्यांच्यावरती बलात्कार करण्याच्या धमक्या ज्या आहे या पत्राद्वारे त्यांना देण्यात आल्या होत्या हा ही कंप्लेंट घेऊन जेव्हा ते डायरेक्टरपाशी गेले तर डायरेक्टरने त्यांच्याकडून एक लेखी तक्रार जी आहे ती घेतली नाही आणि उलट त्यांना स्वतः त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनला पाठवून त्यांनी त्यांना पोलीस स्टेशनला पाठवले गेले ते का शास डायरेक्टरने स्वतः त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जावं आणि त्याच्याबद्दल पण असं काही करण्यात नाही आलं त्या विद्यार्थी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी एफ आय आर पण करू शकल्या नाही पण त्यांनी या हा विषय जो आहे तो पूर्ण डायरेक्टरला सांगितला होता त्यांनी फक्त तिथे पोलिसांकडे जबाब नोंदवला त्यांनी एफ आय आर त्याबद्दलची एकूण सगळ्या तणावामुळे ते करू शकल्या नाही आणि या घटनेची एक चार पाच दिवसानंतर जेव्हा त्याच्यावरती काहीच कारवाई न होत असल्यामुळे त्यांचे विद्यार्थिनींचे पालक जे आहेत ते पण या डायरेक्टरला भेटायला गेले त्यावेळी पण त्यांनी डायरेक्टरनी जी आहे ती लेखी तक्रार जी आहे ती नोंद करून घेतली नाही आणि त्यांना पण असंच पाठवलं गेलं त्यावेळी जेव्हा हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे डायरेक्टर जो आहे डायरेक्टरची अकार्यक्षमता जी आली यांची कंप्लेन आपल्याकडे आली तेव्हा आम्ही डायरेक्टरला भेटण्यासाठी गेलो तर डायरेक्टर जे आहेत ते विद्यापीठ कॅम्पसमध्ये उपस्थित नव्हते त्यामुळे आम्ही डायरेक्ट कुलगुरू जे आहेत विद्यापीठाचे कुलगुरू जे आहेत त्यांना भेटायला गेलो या विषयात त्यांना या विषयाबद्दल सांगितलं त्यांना एकदम हे हा विषय सिरियसली घेतला एक एकदम निंदनीय बाब आहे की हा विषय जो आहे एवढा सिरियस विषय असून सुद्धा डायरेक्टरकडून हा कुलगुरूकडे विषय तो गेला पण नव्हता हो तो आमच्या तोंडून त्यांना काल आम्हाला सांगावा लागला की असा असा विषय घडलेला आहे त्याबद्दल तुम्ही चौकशी करावी आणि त्या आमच्या मागणीमुळे आज कुलगुरूंनी याच्यावरती एक चौकशी समिती बसवली आहे आणि आमची अशी मागणी आहे की या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी त्याचबरोबर या पूर्ण प्रकरणाला जे हँडल एकदम अनसेन्सिटिव्ह वेली जे केलेलं आहे त्याबद्दल त्या डायरेक्टर वरची वरती पण कारवाई करण्यात यावी अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे त्याप्रमाणे हा विषय आहे त्या संदर्भामध्ये या विषयात कसं आलं की जेव्हा एक विद्यार्थिनी आपल्या कॉलेज कॅम्पसचा विषय घेऊन आपल्या डायरेक्टरकडे जाते त्यावेळी त्या, त्या डायरेक्टरचा एक हे असतं रोल असतो की त्यांनी तो विषय जो आहे त्याची सिरियसनेस बघता त्यांना त्या विद्यार्थिनीना घेऊन पोलिसांकडे गेलं पाहिजे त्याची एफ आय आर लॉन्च केली पाहिजे त्याचा फॉलोअप घेऊन त्याची चौकशी जी आहे ती त्यांनी बसवली पाहिजे ही अकार्यक्षमता या असंवेदनशीलता या एकूण प्रकरणाकडे जी संचालकाने दाखवली आहे त्याला आमचा मुख्य विरोध आहे त्यामुळे त्या विद्यार्थिनी प्रेशर त्या डायरेक्टरच हा जो विषय दाबण्याचा प्रयत्न करत होता त्या दाबण्याच्या प्रयत्नामुळे ज्या विद्यार्थिनी आहेत त्या एफ आय आर त्याबद्दलच्या लॉन्च करू शकणार शकल्या नाही त्यांनी पोलिसांकडे गेले पोलिसांकडे प्रकरण सांगितलं पण त्याच्यावरतीच जे सिरियसनेस हे त्या संचालकाला स्वतःला नसल्यामुळे पोलिसांनी पण याबद्दलची काही कारवाई जी आहे ती पुढे केली नाही आणि त्या कार्यक्षमतेमुळे जे आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला हे प्रकरण हातात घेऊन आम्ही या प्रकरणाची जी आहे ते कुलगुरूंपर्यंत आम्ही नेलं आणि त्याची चौकशी समिती आता बसलेली आहे पण एकूणच पूर्ण ठाणे सब कॅम्पसमध्ये एक भीतीदायक वातावरण जे आहे ते निर्माण झालेला आहे कारण विद्यार्थिनींना ज्या एका आशेतून आम्ही युनिव्हर्सिटीकडे बघतो एखाद्या कॉलेजमध्ये जर प्रकरण असं घडलं तर आम्ही विद्यापीठाकडे बघतो की विद्यापीठ आम्हाला याच्यानं सोल्युशन दे पण विद्यापीठाच्या सब कॅम्पसमध्येच जर डायरेक्टर असं गोष्टी घडत असतील तर ते एकदम निंदनीय प्रकरण आहे अनेक या तीन विद्यार्थिनीपैकी एका तर त्या कॉलेज ड्रॉप आऊट करून दुसऱ्या कॉलेजला ऍडमिशन घेण्याचं पाऊल पण उचलण्यासाठी एकदम हे झालेलं आहे त्यामुळे अशा वातावरण होऊ नये यासाठीची काळजी जी घ्यावी आणि या प्रकरण चौकशी मागणी आहे ही जोपर्यंत होत नाही या विद्यार्थिनीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभाविपा हा लढा देईल त्यासाठी आंदोलन करायचं असेल कर जे काही स्टेप्स असतील ते आम्ही घेऊ सध्या आम्ही त्या चौकशी समितीची जी निर्णय येतोय त्यासाठी आम्ही थांबलोय तो निर्णय येताच आम्ही पुढची पावलं जी आहे ती आम्ही उचलू